Hello, Shabdphule by Sujata या आपल्या podcast वर आज आपण ऐकणार आहोत व्हॅलेंटाईन डे स्पेशल कथा. ही कथा शब्दफुले लघुकथा लेखन स्पर्धेतील एक कथा आहे. ऐकूया रिविजन. लेखन उमेश पटवर्धन. आज व्हॅलेंटाईन डे. आजचा दिवस वेगळा जाणार याची जाणीव तिला उठल्या उठल्या झाली आणि दिवसाची सुरुवात प्रसन्न होऊन गेली तिची. रोजचा दिवस काहीतरी वेगळं घेऊन येणार असेल तर तिला वेगळाच उत्साह यायचा. मग त्या स्पेशल दिवसाच्या आधीचे कित्येक दिवस त्या दिवसाची वाट बघत घालवणं, त्या दिवसाची मनातल्या मनात उजळणी करणं, त्या दिवशी जे जे करायचं त्याची तयारी करणं, सगळंच आनंददायक. आजही संध्याकाळी त्याला भेटायचं त्या नेहमीच्या ठिकाणी, खूप दिवसांनी. रोजच्या रुटीनपेक्षा वेगळं काहीतरी घडणार होतं. तिच्या डोळ्यासमोर काही दृश्य तरळू लागली. आपण नेहमीच्या पार्कमधल्या एका कोपऱ्यातल्या त्या बेंचवर त्याची वाट पाहत थांबलो आहोत. आपण थोडंसं लवकर आलोय हे माहीत असूनही अजून कसा येत नाही हा, असा विचार करून सतत घड्याळाकडे बघत आहोत. आणि तो येणार आणि मग आज कोणता ड्रेस घालूया? साडी तर आज नको, जीन्स टॉप का पंजाबी ड्रेस? सकाळी आवरता आवरता न कळत तिने तिचा वॉर्डरोब नजरेने चाचपायला सुरुवात केली. खूप वेळ इकडे तिकडे पाहिल्यावर काहीच वेगळं न दिसल्याने ती जरा हिरमुसली. वॉर्डरोबचं दार बंद करणार तोच सगळ्यात खालच्या कप्प्यात कोपऱ्यात जाऊन बसलेला एक फुला फुलाचा ड्रेस तिला दिसला. परफेक्ट, त्याला हा खूप आवडतो. तिने तो हळुवारपणे काढून छातीशी कवटाळला. मेकअप? नको फारसा मेकअप, त्याला नाही आवडत. तू बिना मेकअप इतकी छान दिसतेस, जातीच्या सुंदराना. <laughs> त्याची परिचित वाक्य तिच्या कानाशी घोळू लागली आणि ती मनाशीच हसली. तो अधूनमधून वाजवतो तशी चक्क शीळ वाजवावी असं तिला एक क्षण वाटून गेलं आणि ती पुढच्या तयारीत गढून गेली. आणि तो काय कमी हवेत होता आज. आज की शाम प्यार के नाम. आज व्हॅलेंटाईन डे. ऑफिसला जाताना मनातल्या मनात तो उजळणी करू लागला. याद्या करण्याची त्याची जुनी खोड. मग मनातल्या मनात यादी तयार होऊ लागली. क्रमांक 1, आज पार्कात लवकर पोहोचून तिला सरप्राईज द्यायचं. नेहमीच काय रे तुझं उशिरा येणं, हे आज नाही ऐकून घ्यायचं तिचं. उलट ती आल्यावर ती आश्चर्याच्या धक्क्यातून सावरत असतानाच तिला उशिरा येण्याबद्दल सुनवायचं. तिला उशीर झाला असला नसला तरी. मग ती आपले घारे गोल डोळे मोठे करेल आणि तोंडावर हात ठेवून म्हणेल, बरं आहेस ना तू? इतकं नको रे सुधारू एकाच दिवसात. यावर आपण तोच हात हातात घेऊन, स्वप्नरंजन सुरू झालं, पण त्याच्या हिशोबी मनाने त्याला खेचून परत यादीकडे आणलं. क्रमांक 2, यासाठी ऑफिसमधून लवकर निघावं लागेल. ऑफिसला पोचल्यावर लगेच बॉसला मेल टाकायची. Need to leave early today, some urgent personal work. Boss शहाणा आहे, मेल वाचून गालातल्या गालात हसून तो त्याचे व्हॅलेंटाईन दिवस आठवणार. क्रमांक 3, जाताना फुलं घ्यायची आहेत. त्यासाठी ऑफिसमधून निघाल्यावर थोडी वाकडी वाट करून नेहमीचा फुलवाला गाठायचा. तो सुद्धा ओळखीचा. आपल्याला बघून गालातल्या गालात हसत लाल गुलाब न देता निशिगंध हातात ठेवणार. सगळं कसं ठरलंय. त्याची संध्याकाळच्या भेटीची तयारीची यादी पुढे पुढे सरकू लागली आणि तो भेटीचा क्षण आला. कितीही प्रयत्न केला तरी त्याला उशीर झाला होता. पाठमोरी ती नेहमीप्रमाणे त्या नेहमीच्या बेंचवर बसून त्याची वाट पाहत असलेली त्याला दिसली आणि हलकीच शीळ वाजवायचा मोह त्याने आवरला. तिची अस्वस्थता तिच्या हालचालीतून स्पष्ट दिसत होती. तो तिच्या मागून हळूहळू पावलं टाकत बेंच मागे जाऊन उभा राहिला आणि दोन्ही हातांनी पटकन तिचे डोळे झाकले त्याने. कोण सांग? तिचा राग घालवण्याच्या त्याच्या या नेहमीच्या ट्रिक्स तिला माहीत आहेत. ती म्हणाली, एक माझ्याहीपेक्षा जास्त प्लॅनिंग करूनही उशीर करणारा. अहो बाईसाहेब, जरा ऐकून तर घ्या. त्याने पटकन निशिगंधाच्या फुलांचा गुच्छ तिच्या समोर धरत तिचं बोलणं मध्येच तोडलं. या कळ्या मला म्हणाल्या, आम्हालाही थोडं उमलू द्यात की. मग काय, थांबावं लागलं त्या उमलेपर्यंत. चल चल, तुझी नेहमीची नाटकं बस झाली आता. ती फुलं प्रेमाने हातात घेत ती म्हणाली. पण ती पांढरी शुभ्र फुलं, त्यांचा तो मंद सुवास आणि त्याचं ते खट्याळ हसत चतुराईने बोलणं, तिचा राग क्षणात पळून गेला. पण तरी तिने चेहऱ्यावर तसं दाखवलं नाही. थांब जरा, मी आलोच. तो तिथून जाण्याचा अभिनय करत म्हणाला. आता काय, कुठे चाललायस? त्याच्याकडे रोखून बघत तिने नजरेनेच विचारलं. काही नाही अगं, हेल्मेट बाईकलाच लावलंय ना, ते घेऊन येतो. कसं आहे ना, समोरची व्यक्ती चिडलेली असली की आपण आपलं हेल्मेट घालून घेतो, म्हणजे ना जरा सुरक्षित वाटतं. चल, असं म्हणत तिने त्याच्या डोक्यावर हलकेच एक टपली मारली. दोघंही एकमेकांकडे पाहून हसले. ती संधी साधून त्याने पटकन तिचा हात आपल्या हातात घेतला आणि तो तिच्या शेजारी बसला. मग काही वेळ हात हातात गुंफून ते दोघं नुसतेच बसून राहिले. एक मूक संवाद दोघांमध्ये पाझरत होता. छान दिसतेस, त्याने तिच्या डोळ्यात पाहत सुरुवात केली.
तिची ही खासियत. सुरुवातीची खडखड संपून गाडीने वेग घ्यायला सुरुवात करावी तसं तिला वाटलं, पण ते तिला दाखवायचं नव्हतं. पण त्याला हे सगळं नवीन थोडीच होतं. आज जरा वेगळीच दिसतेस. त्यानं वेग कायम ठेवला. मग मात्र ती हळूहळू खुलू लागली. तिनं एक सहेतुक कटाक्ष तिच्या ड्रेसवर टाकला. हा मस्त, माझा आवडता फुलाफुलांचा ड्रेस आठवणीने घातलास ना? पण यावेळी हे थोडं लाजत खाली पाहत. नुसतं हुहू करू नको, बोललीस का तू घरी? त्याने पुढचा गिअर टाकला. कशाबद्दल? तिचा भोळा चेहरा. अगं कशाबद्दल म्हणजे काय? आपल्या लग्नाबद्दल. म्हणजे तुझ्या आईबाबांचं काय म्हणणं आहे ते. हे बघ प्रशांत, अजून कशातच काही नाही आणि कशात काही नाही म्हणजे? तो एकदम उसळून म्हणाला. म्हणजे आपलं प्रेम खोटं आहे असं म्हणायचंय का तुला? तसं नाही अरे, पण ही तुझी नोकरीची धरसोड, अजून परमनंट नाहीयेस तू आत्ताच्या जॉबमध्ये. माझंही अजून. मग असंच भेटत राहूया का जन्मभर या पार्कमध्ये, याच बाकावर? तो परत उसळून म्हणाला. हे बघ ए, तू चिडू नकोस. मला नको का आहे रे आपलं सगळं नीट झालेलं? बरं, तू काढलास विषय तुझ्या घरी? हो, म्हणजे परवा संधी साधून आईला हळूच म्हणालो, एक मुलगी आवडल्यासारखी वाटतीये मला. हां, आवडल्यासारखी वाटतीये? तिने डोळे मोठे केले. त्याच्याकडे रोखून बघताना तिचे घारे डोळे अजूनच टपोरे झाले. तेवढ्यात वाऱ्याची एक झुळूक आली आणि केसांची एक बट तिच्या कपाळावर आली. मंद वाऱ्याने कपाळावर भुरभुरणाऱ्या त्या बटेमुळे तिच्या सौंदर्याला आता एक वेगळीच धार आली. तो मोहित होऊन तिच्याकडे फक्त पाहतच राहिला. आता मात्र इतका वेळ रोखून धरलेलं तिचं हसू ती आवरू शकली नाही. आत्ता हे तुझं असं पाहणं तरी खरं का ही सुद्धा पार्ट ऑफ रिव्हिजन? हां, चला बच्चमजी, लग्नापूर्वीच्या क्षणांना परत जगण्याची तुझी कल्पना अफलातून आहे, पण तेव्हा असायचा तितका वेळ आता नाहीये बरं आपल्याला. मुलं क्लासवरून घरी आली असतील, मला घरी जाऊन अजून स्वयंपाक करायचा आहे. असं म्हणत तिने त्याचं विमान क्षणात खाली आणलं खरं, पण लगेच संसारिक जगात शिरायच्या कल्पनेनं तिचंही मन जड झालं होतं. तिच्या या सर्व भावना क्षणार्धात ओळखून त्याने तिचा हात आपल्या हातात घट्ट पकडला आणि तिच्या डोळ्यात खोलवर पाहत मंद स्मित केलं. काही क्षणांपूर्वीच्या एका खट्याळ प्रियकराचं समंजस पतीमध्ये झालेलं रूपांतर बघत तीही हलकेच हसली आणि लग्नापूर्वीचे सुगंधी क्षण मनात घोळत ते जोडपं घराच्या दिशेने चालू लागलं.
कथा रिविजन, लेखन उमेश पटवर्धन, सादरीकरण Sujata. Happy Valentine's Day. मनापासून आभार मित्रांनो ही कथा ऐकल्याबद्दल. व्हॅलेंटाईन्स डे निमित्त प्रेमाच्या गोष्टी ऐकायच्या असतील तर या चॅनलची प्लेलिस्ट नक्की चेक करा आणि ऐका वेगवेगळ्या दृष्टिकोनातून प्रेमाच्या गोष्टी. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा शब्दफुले प्रथमच ऐकत असाल तर लगेच हे चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी असलेलं बेल आयकॉन क्लिक करा, तर अपलोड झालेल्या नवीन कथेचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल तुमच्या मोबाईलमध्ये. कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. YouTube, Spotify, Gaana.com, JioSaavn, Apple podcast, Amazon music, Wynk music, Storytel Marathi अशा अनेक प्लॅटफॉर्मवर शब्दफुले ऐकता येईल. तिथे तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि स्टार रेटिंग देऊन मला प्रोत्साहन द्या. तुमचा फीडबॅक तुम्ही मला ईमेलने कळवू शकता. shabdafule@gmail.com हा आहे ईमेल ID. Shabdphule या फेसबुक पेजवर तसंच sujata_shabdaphule या इंस्टाग्राम पेजवर तुम्ही मला फॉलो करू शकता. तिथे DM करून तुमचा फीडबॅक कळवू शकता. सर्व लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिल्या आहेत, नक्की चेक करा. शब्दफुलेशी कनेक्टेड राहण्यासाठी तुम्ही आमची व्हॉट्सअप कम्युनिटी जॉईन करू शकता. त्यासाठी मला नक्की संपर्क करा. तर stay tune, Shabdphule by Sujata. पुन्हा भेटू एका नव्या कथेसह. Stay blessed, stay blessed. Thank you. धन्यवाद.